Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
तर आज आम्ही खूप खूप महिन्यांनंतर एकत्र रील्स बनवणार आहोत.
ते पण मी बोलली की चल आज बनवूया, आज काय काम नाही आहे जास्त, सो म्हणून आम्ही डिसाईड केलं की चल आज अं, साडी घालून व्हिडिओज बनवू, जसं आधी बनवायचो डान्सचे व्हिडिओज तसं बघू आणि एक ट्रान्झॅक्शन व्हिडिओ करू.
<laughs>
सो आता ते कधी होत आहे ते बघूया आता टाईम.
माहिती नाही आम्हाला.
आणि दीदीला आल्यात साड्या, इतकी वजन आहे ही साडी, अशी दिसणार हेवी आहे खूप.
हेवी आहे खूप.
हे बघा, असं तिचे पॅटर्न आहे, कसं दाखवू ना,
हम्म.
छान आहे साडी, खूपच जास्त हेवी आहे.
त्याचं आता ब्लाऊज स्टिच मम्मीला आता कामामुळे होईल की नाही माहीत नाही पॉसिबल स्टिच करायला. Let's see. आणि ती ऑरेंजवाली साडी कुठे आहे मम्मा? त्याचं करून टाकू का? नाही, मग आपल्याला वेळ नाही मिळणार ऍड करायला.
हे कोणाकडून आलाय?
आणि बुगी बर्ड, ओ बुगी बर्डने पुन्हा एकदा आम्हाला ज्वेलरी पाठवलेली आहे गाईज.
बुगी बर्ड. त्यांनी अजून एक त्याची ओपनिंग वगैरे व्हिडिओ नाही.
करायची आहे, बट परत तसंच ठेवा, लाव.
Oops, I think
So pretty, wow.
छान दिसेल. I think हे दोन्ही साईडनी वेअर करू शकतो. इकडे इकडे डायमंड्स आहेत आणि इकडे पर्ल आहे. नाईस,
Boogie Bird, मी त्यांचं ना इन्स्टा I D देईन तुम्हाला डिस्क्रिप्शनला. आणि गाईज माझा कोड आहे, कुपन कोड, तो पण मी डिस्क्रिप्शनला मेन्शन करेन, कारण की आणि खास तुम्ही इन्स्टावर ही रील बघा, त्याच्यावर मी सगळं मेन्शन करेन. तुम्ही डिस्काउंट कुपन कोड पण यूज करू शकता, कारण की अफोर्डेबल ज्वेलरी आहे त्याच्यासोबत. आणि ज्वेलरी इतकी भारी आहे ना, वाव, खूप जास्त छान आहे, युनिक आहे काहीतरी
किती छान आहेत ना, क्वालिटी पण खूप जास्त छान आहे आणि व्हरायटीज पण खूप जास्त आहेत. हे बघा, मस्त छान वाटतं. आता जे रिसेंटली असं एस्थेटिक्स वाले चालू आहेत ना, ते खूप छान वाटतं हे सगळ्या ज्वेलरी, जे तुम्हाला म्हणजे कुठे फिरायला जाताना वगैरे जे वेस्टर्न वेअर नसतात जास्त, सो म्हणून त्याचं छान वाटतं.
ते आहे सगळं वगैरे वेअर करू शकता. ते बाई तुम्ही वेअर करू शकता. अजून एक,
अजून एक गळ्यातलं,
वाव, खूप भारी आहे रे.
अजून एक आहे, यावर ना रोजचे प्रिंट आहे, हा
हा, जसे हे डिझाईन,
रोजचे डिझाईन आहे,
वाव, डायमंड पण मस्त मस्त आहे, प्रिटी आहे.
छान वाटतं. हे काय डबल करून घालू शकतो का?
हा, म्हणजे उलट फुलट कुठून, अच्छा तसं नाही, लॉंग आहे, लॉंग आहे.
मोठं वाटतं. इयरिंग्स पण आहे,
वाव, बीची वाईब्स, बीचला जाताना असं वेअर करायला जातो.
आणि त्यासोबत इयरिंग सुद्धा मिळणार आहेत असे.
काय ना,
वाव, स्टोन्स पर्ल्स टाईप.
छान आहेत, खूपच सुंदर आहे.
ही साडी कुठे ठेवलेली होती?
तिथे वरती
मी म्हटलं कपाटमध्ये ठेवलेली.
छान वाटेल हे एकदम.
हा दुसरा पार्सल रिसीव्ह झालाय.
हे पण ड्रेस आहे,
त्यात काय आहे बघूया.
साडीच आहे काय?
ही कोणती साडी?
<laughs> हो, आपण ही पर्पल मागवली ती जांभळी.
हा वेगळाच पर्पल आलाय हा.
हो, जांभळी माग मागवलेली ना, मग जांभळाच कलर आलाय. जांभळाच आला, जांभळा नव्हता ना,
ब्लू अँड जांभळा टाईप.
चांगली वाटते.
जांभळी नव्हती ना, एकच ती एकच एक दोन होत ना.
हे एकच सगळं एकच कलरचं आहे वाटतं.
हम्म.
झापड मिळते. हे एकच कलरचं आहे ना वाटतं, म्हणजे
हम्म.
आपल्याकडे पहिले होती ती पर्पल
ब्लाऊज वगैरे सगळं एकच कलरचं जसं करायचं
हा, सगळं
रेड होती.
असतं तसं वाला.
सगळं एकसारखं.
ही नेसू मग.
म्हणजे त्याच्यावरती, हा त्याच्या ह्याच्यावरती ना तुम्हाला कोणते पण ब्लाऊज घालू शकता.
गाईज, एकोणीस जानेवारीला
हम्म आणि सेम पण घालू शकतो.
हम्म, सेम पण घालू शकता आणि वेगळं पण घालू शकता.
पनवेलला अध्याय क्रांतिकारी वासुदेव बलवंत फडके नाट्यगृह इकडे इव्हेंट आहे. सगळे मोठमोठे कलाकार येणार आहेत. सोनाली सोनावणे येणार आहे, परत भरपूर सिनेसृष्टीतली पण लोक आर्टिस्ट येणार आहेत. सो तिथे सुद्धा माझा सत्कार होणार आहे. भीम महोत्सव आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे. मी म्हटलं आहे मम्मीला चल, बट इथे काम असल्यामुळे मम्मी येणं पॉसिबल नाही वाटत आहे. सोनलचं पण कामच आहे, कॉलेज वगैरे आणि क्लासेस आहेत. मे बी पप्पांना यावेळी घेऊन जाईन, let's see. But तुम्ही सुद्धा या, कारण की हा ब्लॉग येईलच त्याच्या अगोदर. सो येऊ शकता. येताना बुक आणि पेन घेऊन या, कारण की त्यांनी असं म्हटलं आहे की शिक्षणासाठी जे गरजू मुलं असतात त्यांच्यासाठी. सो छान आहे संकल्पना. तर चला, मला अजून जेवायचं आहे. सोनल तर जेवण पण झाली आणि मला ही साडी म्हणजे काढून दुसरी साडी वेअर करायची जी आम्ही वेअर करणार. त्याच्या आधी बिफोर आहे ना आपलं.
हम्म आणि मला आता झोप आली आता.
तर मी जेवण वगैरे घेते. मग काय विचार आहे तुझा?
एवढा
आणि मला पण झोप आली आता, मी झोपते, तुम्ही तुमचं बघा.
म्हणजे तुमचे विचार काय आहेत दोघींचे?
तुम्ही तुमचं बघा आणि करा. मी जर झोपते आता, नाही आहे ते आता कामगार पण नाही आहेत, तर मी झोपते जरा जाऊन बाबा.
एवढा वेळ झाला टाइमपास.
तुम्ही सांगा तुमचे विचार तोपर्यंत.
मी हिची केस कट करते.
मी झोपते आता. एकदम साधी सिंपल आहे ग, एवढ्या साड्यांमधून ही तर एकदम
पाग ए मम्मी बघ,
कुगच घेतला कलर. साधी आहे एकदम एक साडी, एवढी वाढ.
पागल आहे.
टाकली नाही मला दाढी.
एवढी केस कट केली तर काय नाही होत.
काय नाही होत काय?
वाढतील बघ आता तुझे केस. माझा हात लागला ना.
साधी सिंपल एवढी खास.
वा आ नाही आ?
अजून थोडं.
अरे मग अय मग
ए, एक तर केस नाही आहेत डोक्यात, डोक्याच्या
टकली.
हो, चुकून कट झाली.
वरती टकली झालेत. माझी केस घ्या दोघींनी, थोडी थोडी गंगावर बनवून लावा.
बाय. कोणता कलर? इतकं टेन्शन येते आम्हाला एवढं. त्यांनी बिचारा काकांनी आम्हाला एवढे, त्यांच्याकडे एवढे टाईप्स आहेत, एवढे व्हरायटी आहेत की लोक कन्फ्यूज होऊन जातील <laughs>
किती पुस आणले, एवढे एवढे आणले.
<laughs>
कोणतं चॉईस करायचं, कारण की त्यांच्याकडे
होय,
वो नहीं, ऐसा ही रहता है.
खूप व्हरायटी आहेत. जितना ज्यादा देखोगे उतना ज्यादा
पण त्यातली एक पण नाही पसंत
जितना ज्यादा देखोगे उतना कंट्रोल, ये बात सही है.
कन्फ्यूज. म्हणून
आम्हाला कन्फ्युजन आहे या कलरमध्ये आणि या कलरमध्ये. ह्याच्यासोबत हा डार्क जाऊ दे का हा त्याच्यापेक्षा पण लाईट जाऊ दे, काय करायचं समजत नाही.
आम्ही तुम्हाला विचारून पण नाही लावू शकत, कारण की हा ब्लॉग पडेपर्यंत आमचं ठरून इथे काहीतरी झालेलं असेल,
झालेलं असेल.
झालेलं असेल.
<laughs> कारण की अजून दोन तीन ब्लॉग्स पडायचे बाकी आहेत.
हे बघ, हे असं दिस
कॉम्बिनेशन.
हम्म.
वो दोनों दो दोनों जा रहा है, फिर मैच मैच बोलेंगे तो दोनों जा रहा है.
हम्म. हम्म. आणि नंतर ह्याच्या बरोबर पण काढ ना तो, आणि हा पण काढ.
और डार्क डार्क और ये लेंगे तो थोड़ा डार्क में जाएगा, बस यही है.
आता तो काढून परत तो काढ त्याच्याबरोबर.
सो गाईज, आम्ही क्लासमध्ये आलेलो आहोत आणि इथे सेटअप चाललाय की एक्झॅक्टली कसं शूट करायचं, because आम्हाला मिररवाली व्हिडिओ घ्यायची आहे, त्याच्यामुळे थोडंसं सेटअप चाललाय. सोनल करते, बघू आता. एक सॉन्ग चूज केलाय ट्रान्झिशनसाठी, तर कसं होतं
मी बघितलेलं तुझ्याकडे.
माहिती नाही काही आम्ही केलंय ते.
पनीरचा दिमाग मारलं बघ. छान आलेलं एकदम.
वन वर घेऊया, जर नाही आला तर हाच,
एक वन मोर टेक परफेक्ट आलाय आमचं, बट एक ठीक आहे लास्ट.
जर जर नाही आला तर तोच.
दाढी कशाला बोलतात? I guess हा परफेक्ट आला असेल.
I guess हा परफेक्ट आला असेल गाईज.
आधीची दीदी
मस्त आलाय.
एवढे गोऱ्या स्टार्टिंगला दिसतोय, साडी घातल्यावर पण दिसलं पाहिजे, नाही तर वेगळंच होतं.
हा ना, चेंज होतं.
टोनमुळे चेंज होतं. तशी आमची साडी पण म्हणजे थोडी सिमिलरच आहे, मॅच होते.
आणि आता रेडी होतोय, कारण की अजून साडी वगैरे वेअर करायची, तर आता आम्ही साडी वगैरे वेअर करतो आणि मग भेटतो. काहीच कॉपीराईट्स लागतील म्हणून त्याच्यामुळे आम्ही इथे म्युझिक लावू जेव्हा आम्ही ॲक्टिंग करू रील्स बनवू.
आम्ही रेडी झालो आहे. साडी जुन्या साड्या आहेत, नवीन नाही.
येस, कारण की आता घरातले कामामुळे घातलं,
हम्म. जी भेटली ती घातली.
जो मिला वो पहन.
आता ते आपल्याला नंतरच समजेल.
कसं करायचं होतं मला? आता आलं केलं. मी एवढं काही केलंच नाही. माझ्या हातात या बांगड्या नाही आहेत. मग तो माझंच घे. कसं वाटलं आता? बघू. नाही, एकदा एकदा स्टार्टिंगला असतं तेव्हाच मला हे होतं नंतर.
अजून काय? फास्ट. थ्री. नाही नाही, जास्त भारी. मी कॅमेराकडे इथेच बघ. थ्री टू नाही, परत थ्री. थंड वाटतंय हात. नाही, एकदा परत. थ्री टू असं नाचेल चालू दे. तू थोडी सरक माझ्या
Start.
वरतून खाली. अजून काय?
मी अशी होते, मी असं करते, काय करते. रेडी? काय माहिती काय काय.
पता नहीं होगा.
नेक्स्ट.
थोडी
मस्त आहे.
मस्त स्वतःला बघितलंस, मला तुला पण बघितलं.
छान दिसते. छान छान मध्ये गेलेले काजल.
असं वाटतं आता काळं दिसतोय ना जरा.
आता हम्म, बघितलं, बोललेलो आम्ही. आता आम्ही काळे दिसतोय, बट रिअलचे आम्ही काहीच मेकअप नाही केला, हाय तसेच आहोत दोघी पण.
काय माहित असं
आता झालं सर्व.
झालं.
आता डान्सची व्हिडिओ बनवतो काहीतरी.
असं असं काहीतरी कर ना. बघूया, ते नाही लागलं तर दुसरं काय. नाही तर असं असं. Three to one.
माझे केस मागे सिंकमध्ये गेले एकदम.
आता दुसरी व्हिडिओ करतो कुठली तरी डान्सची.
डान्स मी पाठवली ह्याच्यातच.
फॅन बंद केलं का?
ही पुढे पण आहे. आता आम्ही एका साऊथ सॉन्गवर करतोय. लेट्स असं लावून लावून सखी.
सखिये सखिये. नाही पण हा हात आला पाहिजे दोन्ही टाइमला सेम कसे हात?
तू सेमच घेऊया, कारण की तू आणि मी अडकू, माझा हात तुला अडकणार करताना.
अच्छा ठीक आहे.
विदाउट प्रॅक्टिस.
मी स्टेप बघू दे जरा.
सखी
ऑपोजिट हँड ऑपोजिट लेग आहे.
सखी
असं ऑपोजिट हँड ऑपोजिट.
सखी
हा
सखी सखी. हेच ना, हाच घ्यायचा, हाच घेऊया.
हा हात आहे ना.
कुठे पहिले घ्यायचं? आत ना?
हा
परत एकदा. काय एकच लाईट घेतला ना? तू पण हेच घेतलं, तू पण तसंच घेतलं.
मम्मीचा फोन, मम्मीचा फोन आलेला आहे गाईज. हा बोल.
त्याने दुसरं हे आणलंय आणि त्याच्यातून चूज करायला सांगितलं, तर त्याच्यात चांगले कलर आहे, तर तुम्ही कोणतरी या बघायला.
हा मी येतो आता. झालं आमचं एकच व्हिडिओ.
झालं
हा, या, चला.
हा
हा
बघा आणि दुसऱ्याला सांग.
हा
हा हा.
चल.
गाईज, बुलावा आया है.
Bye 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 bye. बघ लवकर निघायला. We did it. चला बाय गाईज. तुम्हाला रील प्रॉपर झालेली इथे आफ्टर दाखवतो.
Delivery boy.
strawberries wash करून घेतलेल्या आहेत. गोड गोड स्ट्रॉबेरीज आहेत ह्या.
अरे, सायकल नाही आहे, तू मोठं करू.
चॉकलेट,
अरे बोल.
डार्क चॉकलेट
भागो.
आणि इथे कट करायला घेतलं.
दुसरं मेल्ट करायला द्यायचं का हे?
हा हे ह्याच्यात ह्याच्यात पण करू शकतो.
हा, ह्याच्यातच करायचंय.
लागलंय का नाही?
चारशे रुपयाचा आहे.
प्रँक प्रँक नाही लागलं.
खरंच लावेल.
काय यार, खरंच अरे पण तुम आवडलं
कसं आवडलं कडू?
कडू आहे एकदम.
म्हणजे विचार करा आता स्ट्रॉबेरी चॉकलेट कसं होणार आहे.
हा, नको टाकू.
आम,
हा नको टाकू, हा नको टाकू, हा नको टाकू,
खूप कडू आहे.
खूपच जास्त कडू.
हा नको टाकू.
हा हे टाक ना. आता, यांना हेच खायला द्यायचं आपण.
पण ठीक आहे,
दादा पाणी पिऊ
ए,
चल मी टाकते.
बस. आणि त्यात आता आपल्याला साखर टाकावी लागेल.
कंडेन्स मिल्क आहे माझ्याकडे, आपण ते टाकूया वरती.
ते स्ट्रॉबेरी काय करते आपल्याला? आपल्याला ज्यूस नाही बनवायचा,
दीदी नको टाकू यार ते.
ए तू चुरा नको खाऊ.
आपल्याला ज्यूस थोडी बनवायचा.
बेडरूम मध्ये
सगळे सबको मिलेगा ऐसा बनाना.
अभी ये
या
पाणी गेलं,
वाला ले.
या कवडं टाकलं तुमनी तुम्ही तुम्ही
काय करू? रिकामं
हा वेगळा ब्लॉग असला पाहिजे.
सिरियसली.
आता यात हे काय पाणी टाकते
तुम्ही
तोंड कडवट झालं.
आणि तेच पाणी पिते.
तोंडात
चांगलं पाणी
ए तो चॉकलेट खाऊन
प्यायचंच पाणी,
माहिती आहे रे.
चॉकलेट खाऊन तोंडाचा टेस्ट बघितला, बदलला
ह्याच्यामध्ये. ए एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, हटो फाय, हटो फाय.
म्हणून मी तुमनी बोललो,
आटो.
म्हणून मी तुमनी बोललो.
आता टाकतोय यात बटर, जे दगड
बटर. ही आमची guys London viral chocolate strawberry ही आमची रेसिपी शिवानी आणि
हा, लंडन नाही इंडियन आहे.
आणि उद्या काय कुफाना चॉकलेट
आणि आम्ही अजून नवीन काय रेसिपी ट्राय करू ते सांगा.
हा, कॉमेंट मध्ये सांगा नेक्स्ट रेसिपी तुम्हाला काय बघायला आवडेल.
आम्ही अशा लोकांनाच घेऊनच रेसिपी बनवू.
रेसिपी हे आमचे टेस्टर्स म्हणजे हे कस्टमर,
तुमनी तुमनी
यांना यांना आम्ही खायला देणार आहे.
चाकू ठेव आधी,
चाकू ठेव.
घुसवशील. आता इथे मेल्ट करायला ठेवलंय.
हा माणूस आहे ना, हा माणूस एक नंबर खरा माणूस.
डायरेक्ट असंच टाकलंस.
आणि अशी एवढी कडू.
ठीक आहे.
रेसिपी करो.
I got this चिमटा.
हे बघ, या लोकांनी आपल्याला
चिमटा चिमटा काय?
आणि काय हे लोक आम्हाला डिस्ट्रॅक्ट करायला येतात नुसते.
ए बेबी,
हे बघ इथे ते.
ए, ह्यानी कशाला उचलते?
ई?
अरे ह्याला
बाईसा उचल लवकर.
काय झालं?
काय नाही झालं.
अरे पकड कुठे आहे?
काय चाललंय मम्मी? पक्कड कुठे?
अरे पकड काकी, पकड.
चिमटा पडला इथे.
ई बघ, ई.
कमी कर ना. अरे कमीच आहे.
मेरा हात इधर रहेगा.
थांबा.
ए, हे का स्ट्रॉबेरी इथे ठेवले?
थांब ग.
याच्यावरनं समजतंय का तुला चक्कर कुठे ते नाही माहिती.
ते थोडे
अरे
मला माहित नाही दिली आणि
गप्प बसा का तुम्ही. काकी काकींना वैताग आला आता.
अगं वैताग नाही, पण मी हे साफ करे पण थांबायचं ना. कधी वेळ मम्मी?
ए, चार हाका मारल्या मी.
अरे निखिल, हे लोक इथे हा?
तुझी सवय मला.
आता रोहन
मी कधी
वो विकने वाला, वो विकने वाला, वो थूकने.
भूमिकेने
या असं सगळं काढलं.
कळायला पाहिजे ना आम्ही मासे खातो. आज पण सुरमई होती माहिती का, काकींनी बनवलेली स्पेशल. नेक्स्ट टाइम ट्राय करू आम्ही. आमचं आज फुल पॅक झालंय पोट.
पाणीच टाकायचं डायरेक्ट, गरम गरम पाणी होती विकत, लगेच मेल्ट होईल. काय ब्राउनी
वरती नाही यायचं तू, ऊपर नाही आले का?
ती अशी भुलभुलैयामध्ये असते ना,
हम्म, माहित आहे.
फणी घेऊन असते ना, पण नाही चाकूच घेऊन असते. गाईस नाही होत आहे.
अरे शंभर रुपये
फर्स्ट अटेम्प्ट कदाचित फेल होईल गॅलेक्सी
तेवढं
जरासं मोठं आहे.
मध्ये.
त्याच्यामुळे
गॅलेक्सी मध्ये
अरे पाणी वाढ टाकता त्याच्यात, एवढ्याशाने नाही होणार.
हे घे.
आता आम्ही मिल्क मेड टाकतो.
आता आम्ही हे मिल्क मेड टाकतोय.
अगं ह्याच्यात पाणी टाक ना.
पाणी टाकावं लागेल ना, नाहीतर काय.
टाक ना मम्मी पाणी.
कसे असं कसं होईल, तुला पाणी लागेल.
और ये बने च, ये चले बनने फूड ब्लॉगर्स.
मास्टरशेफ
हा आता ठेवा त्याला त्याच्यामध्ये.
त्या ह्याच्यात ठेव मोठ्या गॅसवर.
मोठा आणि हा छोटा लायटर.
ह्या चॉकलेट मध्ये ना काहीतरी आहे कुकी
ए,
कागद बाजूला
कंपनी,
याचं काम झालं.
काढ.
त्यामुळे नाही होते.
तो बंद करा जरा माझा.
व्हिडिओ.
अरे आर्यन कुठे गेला?
नवीन काय
हा ग
हे चॉकलेट मध्ये कोणी टाकलं?
ई
काय
हे चॉकलेट मध्ये टाकलं कोणीतरी.
ते घाण नाही, ते केक असं म्हणतो पण
यांना अजून माहिती नाही काय.
केक सांगितलेला तुम्हाला केक बनणार आहे ते.
नाही.
आम्हाला आम्ही तर बघायचं काम करतो फक्त. जे बनेल ते खाऊ.
आता हे असंच खायचंय.
Taste test.
मीच पहिले कुर्बान हो.
हे झालं, एवढंच होतं.
मम्मीचा कॉल आला आहे अशा प्रकारे.
ट्राय
आणि त्यांनी बनवलं हे.
आज पण घे, चांगलं आहे.
तुम्हाला असं बनवायचं होतं आणि तुम्ही बनवलं हे.
खाऊन बघा आता कसं झालं.
पण तू माझ्या मध्ये कसं खाल्लं?
चांगलं आहे, खावा.
चांगलं आहे, खावा.
आमचं आणि आता हे खाणार आम्ही.
छान लागतोय पण डायरेक्ट डायरेक्ट म्हणजे अर्धच मेल्ट झालं ना त्यातच डायरेक्ट,
आमचं वेगळाच होतं बनवायचे,
हे बिस्किट का लागते?
कारण की ते
कारण की ते कुकी
त्याच्यामध्ये कुकी आहे.
कुकी होतं ना, बोलली ना मी ते कुकी आहे म्हणून
चॉकलेट होतं.
करायला गेली गणपती आणि झाला
नाही मेल्ट होते.
मारुती.
मेणबत्ती मारुती.
मारुती.
पण हे काय कॉम्बिनेशन काय वेगळंच आहे, चॉकलेट आणि गोड आंबट.
स्ट्रॉबेरीचं
मग हेच तर कॉम्बिनेशन आहे.
पण छान लागतंय.
अरे निखिल, स्ट्रॉबेरी गोड आंबटच असते.
म्हणलं, एक नंबर बनलं असं बोललं दादा.
व्हिडिओ मध्ये बोला. मी बनवलं.
शिवानीने बनवलं काहीच. आता बस आम्हाला जाऊ दे
शिवानीने बनवलं गाईस,
मला वाटलं तुम्ही व्हिडिओ बनवत असेल म्हणून मी आलो, असं एक नंबर बनवलं.
आमचे.
छान.
एक नंबर. अच्छा पण चहा आवडला ना?
पण खरंच यार चांगलं बनलंय ना.
काय बोलला?
रामू काय?
काय बोलला?
आता मी टेस्ट करून सांगते.
अरे म्हणजे आम्ही असे बाहेर एका वाडग्यात खात होतो ना, आम्हाला असं वाटत की ते आमिर लोक नोकर लोकांना साईडला देतात ना का खा- खायला.
हम्म. गरीब लोक
माहिती बोलला ते एक असते ना, एक हे आहे व्हिडिओ, तर त्याच्यात बोलते रामू काका आ जाओ, जो भी भंग- साफ सफाई करने वाले हैं, भंगार निकलेगा वो आप रखो. मग तो बोलला भंगार.
म्हणजे हे भंगार आहे?
हा.
नाही, म्हणजे एक्झाम्पल दिलं.
मग खाऊ का खाऊ नको?
म्हणजे भारी आहे.
अच्छा, आवडलं.
स्ट्रॉबेरी गोड पाहिजे होती.
आर्या, हा ना.
ए, स्ट्रॉबेरी गोड कुठून भेटतात? अशाच असतात.
हा.
आंबट आहे.
तू पुष्कर लाव, पिक्चर पिक्चर लाव ये ना.
हम्म. तुला कसं आवडलं?
छान लागतं.
निखिल दादा ये ना बाहेर.
आणि अजून एक चांगली गोष्ट काय आहे, जे गॅलेक्सीमध्ये कुकी क्रंच होते ना त्याचा टेस्ट लागतो म्हणून अजून छान लागतो.
I don't know.
मला पण आवडलं.
जे अटेम्प्ट फेल होणार होते ते पास झाले.
पास झालंय.
मला काय बोलायचं नाही.
मग काय मग काय बोलायचं होतं?
रोहनला इतकं आवडलं की रोहन.
स्टॉप करेल तर सांगेल.
हा,
मला चॉकलेट आवडतं.
तर मग विचार करते यांना कसं काय चांगलं लागलं.
स्ट्रॉबेरी नाही आवडली?
आंबट आहे.
आंबट आहे.
आंबट नाही आवडली,
अरे ते लाव ना यार, तो पिक्चर लाव ना.
हम्म, पण चांगलं लागतंय.
अरे मला चॉकलेट, मला चॉकलेट.
खूप चांगलं लागतं.
ए, मला पाहिजे यार.
ॲक्च्युअल टेस्ट चॉकलेट स्ट्रॉबेरी.
हो असं.
मग नेक्स्ट काय बनवायचं?
ते पण
ए ए
हे बघ.
कलर
आ आ
ए, कुफाना चॉकलेट बनवा ना.
काय?
कलर
कुफाना चॉकलेट.
हा, दुबई का व्हायरल चॉकलेट बनवायचं का?
कलर
टाकायचं बघ
कुनाफा, एक कुफाना.
हा, कुनाफा.
शिवानी, नेक्स्ट अटेम्प्ट कुनाफा.
माझ्या माझ्या नाकापर्यंत बघ काय.
आपण मार्केटमध्ये जाऊया, प्रोडक्ट घेऊन येऊया प्रॉपर.
ए ते बाबाच्या तुझ्या बाबाचं.
चल,
अरे, प्रोडक्ट नाही त्याच्यात ना, ते खीर लागते.
तुम बोल दिया ना, तुम्हारी बहन कर देगी.
तू बोल दिया ना, बस. तेरे बहने बना देंगी कुनाफा.
तुम्हारी कैसे भी बनाएंगी लेकिन बनाएंगी.
और तेरे को दुबई का व्हायरल चॉकलेट, दुबईचाच है तो.
बहन बना दिया समझ.
मला दुबईला नाही त्याच्यापेक्षा मग
चल, कर
हे बघ आता,
चॉकलेट
दी ना छोटी बात.
आता ड्रॉप पडणार इकडनं, आता इथून ड्रॉप पडणार.
कर दे ना छोटी बाई.
कर, तेरे को कुना दुबई में इधर लेके आ रही है और तू दुबई जाने की बात कर रहा है.
रोहन,
तिला दाखव ना.
मॅटर नको करू यांच्यासोबत, तुला घरी सोडणार आहेत ते लोक.
अच्छा.
अरे ती बघ ना.
रसीले आम.
रस भरे रसीले आमों से बना.
ए, दीदीला दीदीचं काम नव्हतं आज.
सेम माझं.
सुट्टी होती.
हेच तर काम होतं आज माझं.
अरे नाही, तीन.
फिरायचं.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा चव्हाण सिस्टर्सला.
तू आणलंच नाही रे.
आणि कॉमेंटमध्ये सांगा नेक्स्ट रेसिपी कुठली आम्ही फेल
किती झाला माझ्या बाबाचा बाबाचा आता दुसरा बर्थडे येईल.
कुनाफा, कुनाफा, कुनाफा.
अटेम्प्ट करायची ते सांगा.
फेल मध्ये पास होते.
बाबा माझा खूप काय
कुनाफा करायचा.
सांगा.
देशील काय रे तू?
कुनाफा, कुनाफा, इसके लिए कुनाफा, तो नेक्स्ट टाइम कुनाफा. बाय.